येथील नारायणगाव येथील वसंतदादा पाटील नागरी सहकारी पतसंस्थेची पस्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक पंचवीस रोजी नारायणगाव येथील श्री मुक्ताबाई समाज मंगल मंदिर कार्यालयात पार पडली. या दरम्यान आध्यात्मिक व धार्मिक क्षेत्रात गेली अनेक वर्ष आपल्या मधाळवाणीतून समाज प्रबोधन करणारे हरिभक्तपरायण चेतनानंदजी उर्फ पंकज महाराज गावडे पुणेकर यांना स्वर्गीय अशोक अप्पा खैरे आदर्श समाज प्रबोधन पुरस्कार प्रदान करण्यात आला. संस्थेचे मार्गदर्शक व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, पतसंस्थेचे संस्थापक गणपतराव फुलवडे, अध्यक्ष दीपक खैरे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी वन विभागातील वनरक्षक रमेश करमाळे यांनी पर्यावरणदृष्ट्या उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांनाही समाज प्रेरणा पुरस्कार व ओम शांतीच्या संगीता बेंजी यांना समाज प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदा वावळ, संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र पाटे, सचिव सदानंद खैरे तसेच संचालक मंडळ व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
नाही राहिली आता. म्हणजे पुण्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर जनसेवा बँक आहे, त्याचे सगळे C E O, board of director, त्याचे सगळे कर्मचारी, त्यांनी तीन तासाचं माझं लेक्चर घेतलं होतं. तुम्ही त्यांची जर प्रशासकीय मीटिंग पाहिली हडपसरला तर तुमच्या लक्षात येईल ती बँक कशा पद्धतीने काम करते. आणि नाना जे म्हणतायत पारदर्शकता वगैरे पाहिजे, तर ती अनुभवायची असेल तर डॉक्टर हिरेमठ त्याचे चेअरमन आहेत, शरीराने अपंग आहेत, दिव्यांग. दोन हजार कोटी रुपये एका वर्षामध्ये टार्गेट कसं अचीव करायचं याच्यावर त्यांच्या मीटिंग्स एक तारखेला नाना होते, एक एप्रिल.